नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं सर्वांचं Krushi King या हवामानाचा अचूक अंदाज सांगणाऱ्या आणि शेतीविषयक योजनांची माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आठवड्याभराचा हवामान अंदाज कसा राहील याविषयी माहिती घेणार आहोत. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा हवामान अंदाज जाहीर केला आहे. त्यांच्या अंदाजानुसार सध्या राज्यात असलेली पावसाची उघडीप लवकरच संपणार असून येत्या काही दिवसात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. डख यांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस ऑगस्टनंतर पावसाचं प्रमाण वाढेल आणि सप्टेंबर महिन्यातही पावसाचं सत्र सुरू राहील. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढील काही दिवसांतील हवामानाचा अंदाज घेऊन त्यानुसार नियोजन करणं आवश्यक आहे. सध्याचे हवामान आणि शेतकऱ्यांसाठी सल्ला. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार सध्या राज्यात पंचवीस ते सव्वीस ऑगस्टपर्यंत हवामान कोरडे राहील आणि पावसाची उघडीप कायम राहील. काही ठिकाणी स्थानिक हवामानामुळे हलका पाऊस पडू शकतो, पण मोठ्या पावसाची शक्यता सध्या नाही. या कोरड्या हवामानाचा फायदा घेऊन शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं जसं की फवारणी, तण काढणे आणि इतर मशागतीची कामं करून घ्यावीत असा सल्ला त्यांनी दिलाय. त्यांना आपण मुसळधार पाऊस केव्हा होणार असे विचारले असता त्यांनी पुढील प्रमाणे माहिती दिली. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे सव्वीस ऑगस्टनंतर राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. विशेषतः सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्ट दरम्यान विदर्भासह राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल असा अंदाज डख यांनी वर्तवलाय. तसेच सप्टेंबर महिन्यातही पावसाचं प्रमाण चांगलं राहील असंही त्यांनी सांगितलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढील काही दिवसांतील हवामानाचा अंदाज घेऊन त्यानुसार नियोजन करणं आवश्यक आहे. जायकवाडी धरणाची स्थिती आणि नदीकाठच्या लोकांना इशारा. पंजाबराव डख यांनी जायकवाडी धरणाबद्दलही महत्त्वाची माहिती दिली आहे. नाशिक आणि गंगापूर धरणातून पाणी सोडल्यामुळे जायकवाडी धरण सत्त्याण्णव टक्के भरलेलं आहे. गोदावरी नदीतून येणाऱ्या पाण्यामुळे पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. आपले सामान आणि जनावरं सुरक्षित ठिकाणी हलवावीत असं आवाहन त्यांनी केलंय. एकंदरीत पुढील काही दिवस कोरड्या हवामानाचा फायदा घेऊन शेतीची कामं पूर्ण करून घ्या आणि सव्वीस ऑगस्टनंतर पुन्हा येणाऱ्या पावसासाठी तयार राहा असा महत्त्वाचा संदेश पंजाबराव डख यांनी दिलाय. यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय बनलेल्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये कंपनी निवडण्याचे ऑप्शन केव्हा येईल याविषयी माहितीसाठी आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला लवकरच मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत कंपनी निवडण्याचा ऑप्शन आल्यावर अपडेट दिला जाईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.